तिकडे Saif Ali Khan याच्या घरी घुसून त्याच्यावर हल्ला करणारा आरोपी सराईत चोर असल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरच्या रात्री नवी mumbai तल्या एका सोसायटीत चोरी करताना रहिवाशांनी त्याला पकडलं होतं. तर mumbai तल्या भांडूप पोलिसांनी देखील त्याला अटक केली होती. त्यामुळे पोलिसांच्या तपासाला आता वेग आला. त्याच्या गुन्ह्यांच्या रेकॉर्डमुळे त्याला लवकरच अटक करणं शक्य होणार असल्याची माहिती आहे. महत्त्वाची अपडेट समोर येते. Saif Ali Khan याच्यावर ज्यानं हल्ला केला होता तो एक सराईत चोर असल्याचं आता समोर आलंय. गेल्या वर्षी दोन नोव्हेंबरच्या रात्री त्यानं नवी mumbai तल्या एका सोसायटीत चोरी केली होती आणि रहिवाशांनी त्यावेळी त्याला रंगेहात पकडलं होतं. तर mumbai तल्या भांडूप पोलिसांनी देखील त्याला अटक केली होती. त्यामुळे पोलिसांच्या तपासाला आता वेग आलाय. त्याच्या गुन्ह्यांच्या रेकॉर्डमुळे त्याला आता लवकरच अटक करणं शक्य होईल अशी माहिती मिळते. Saif Ali Khanवर त्याच्या घरी पैशांची मागणी करत चाकू हल्ला करण्यात आला होता. या आरोपीचे अनेक सीसीटीव्ही फुटेज समोर आले आणि त्या अनुषंगाने सध्या तपास केला जातो. मात्र या प्रकरणातली आता एक नवी माहिती समोर येते. Saif Ali Khan याच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर हा सराईत चोर असल्याची माहिती आता समोर आली आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, या सगळ्या आरोपीचं गुन्ह्यांचं रेकॉर्ड आता समोर आले, तपासाला कशा पद्धतीने वेग आला?
नवीन पैलू समोर येत आहे, नवीन क्लू समोर आलेला आहे. भांडूपच्या एका सोसायटीमध्ये ज्या चोराचा शोध पोलीस घेत आहेत त्या चोराला काही दिवसापूर्वी पकडलं होतं असं समोर येत आहे. तिथे तो चोरी करण्यास गेला होता. तिथल्या तिकडच्या सुरक्षा रक्षकांनी, तिथल्या सोसायटीच्या मेंबरनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं आणि त्याला सजाही झाली होती आणि सजा कापल्यानंतर तो बाहेर पडलेला आहे आणि त्याच्यानंतर हे कृत्य करण्याचं त्यांनी धाडस केलेलं आहे. खरं तर ह्याआधी ही तो चोरी करत होता, तो सराईत गुन्हेगार आहे असं असं ह्या पूर्ण घटनेतून समोर येत आहे. त्यामुळे एकंदरीत सराईत गुन्हेगार असल्यामुळे लवकरात लवकर पोलिसांना या मदतीला तपासाला त्याला एक मदत मिळणार आहे. भांडूप पोलिसांनी असं एक लेटरही दिलेलं आहे बांद्रा पोलिसांना का ह्यांना आम्ही पकडलं होतं आणि काय मदत लागली तर आम्हाला सांगावं, असं एक लेटर पत्रही दिलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आता तपासाला वेग मिळालेला आहे. ह्या हा जो रेफरन्स आहे भांडूप पोलिसांचा, या रेफरन्समध्ये काही क्ल्यू मिळतात का, त्याच्यातून काही पैलू मिळतात, त्यातून त्यातून काही फुटेज मिळतात का, या सर्व गोष्टीचा विचार आता बांद्रा पोलीस करत आहे आणि दोन्ही गोष्टी मिळून आता तपासाला वेग मिळतोय.
धन्यवाद कपिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सैफवर हल्ला करणारा आरोपी हा सराईत चोर असल्याची माहिती समोर आली आणि त्या अनुषंगाने आता तपास केला जातो.
Zee चोवीस तास.